श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, तुझ्या जीवनातील सर्वोत्तम काळ सुरू झाला आहे. जर तू या संदेशाची निवड करून इथपर्यंत आला आहेस तर हा संदेश तुझ्यासाठीच देण्यात आला आहे. देव म्हणतात, भावभक्तीने देवाला प्रसन्न करता येते, श्रद्धेने देवाला मिळवता येते, पण जर तुम्ही फक्त काही मागण्यासाठी देवाच्या मंदिरात जात असाल तर मनात इतकी श्रद्धा आणि भक्ती ठेवा की तुम्ही जे काही मागत आहात ते तुम्हाला अवश्य मिळणार आहे यावर तुमचा विश्वास असला पाहिजे. कारण तुमचा देव महान आहे यावर तुमचा विश्वास असला पाहिजे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, पुढील काही मिनिटे तुझ्यासाठी तुझे जीवन परिवर्तन करणारे आहे. हा भक्कम संदेश गेल्या तीन दिवसांपासून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पाहणे तितकेच महत्त्वाचे आहे. ज्या क्षणाला तुम्ही देवाची आज्ञा मानून याचा स्वीकार कराल त्या क्षणापासून तुमच्या आयुष्यात ते परिवर्तन, ते सुखद अनुभव तुम्ही घ्याल. कारण माझे आशीर्वाद तुमचे कल्याण करणार आहे. तुमच्या समस्या नष्ट करणारे आशीर्वाद या रात्रीतून तुम्हाला प्राप्त होणार आहेत. तुमची ऊर्जा वाढवणारा हा दैवी संदेश तुम्ही जर उघडला आहे तर स्वतःला भाग्यशाली माना, कारण देवाची निवड तुम्ही आणि तुमच्या भक्तीने केली आहे. हा संदेश तुमच्यापर्यंत येण्याचे मोठे कारण म्हणजे तुमची मोठी समस्या आता देव नष्ट करण्याच्या मार्गावर नेत आहेत. जर तुम्ही या क्षणाला देखील देवाची प्रार्थना करून ती विनंती कराल तर देव ऐकतात याचा अनुभव तुम्ही लवकरच कराल. या रात्रीतून तुमच्या इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येऊ लागतील. काही पुढील मिनिटात देखील तुमच्यासोबत अद्भुत चमत्कार घडू शकतात. तुमच्या इच्छा पूर्ण होऊ शकतात, पण त्यावर तुम्ही विश्वास केला पाहिजे.
जर तुमचा देवावर विश्वास असेल तरच हे तुम्ही पाहू शकता किंवा मग आत्ताच याकडे दुर्लक्ष करा, कारण देव त्यांच्याशीच बोलू इच्छितात ज्यांच्यावर देवाची प्रीती आहे, देवाचे आशीर्वाद आहे. तुम्हीही जर देवांच्या आशीर्वादाने परिपूर्ण बाळ असाल तर तुम्ही याला न वगळता पूर्ण ऐकाल आणि मनपूर्वक स्वीकार कराल, कारण देव तुमच्या समस्या जाणतात. त्या समस्यांचे निराकरण घेऊन देव तुमच्यापर्यंत आले आहेत. आज मी तुमच्या दुःखाचे आनंदात आणि तुमच्या आव्हानांचे विजयात रूपांतर करून तुमचे जीवन बदलेन. जर तुमचा देवावर विश्वास असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं प्रिय बाळ असे लिहायला विसरू नका. स्वामींची लीला अगाध आणि अनंत आहे याचे अनुभव तुम्हाला होऊ लागतील. देव तुला म्हणत आहे, माझ्या बाळा, मी तुझ्यावर असंख्य आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी आज इथे उपस्थित आहे. तुझ्या मनातील ते सर्व काही प्रश्न माझ्यासमोर मांड आणि त्याची उत्तरे आणि त्याचे फळ प्राप्त करण्यासाठी सज्ज हो, कारण कुठल्याही क्षणी माझे आशीर्वाद तुझ्यासाठी सुख, आनंद आणि तुझ्या प्रगतीसाठी कार्य करणार आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, जेव्हा तुम्ही दुःखी होता आणि रडता तेव्हा लक्षात ठेवा की मी तुमच्याबरोबर आहे. मी तुमच्यावर प्रेम करतो आणि तुम्हाला खूप काही लहान बाळासारखी काळजी देखील घेतो, कारण तुम्ही माझे प्रिय बाळ आहात. मी तुम्हाला कधीही एकटे सोडू इच्छित नाही. त्या अंधकारातून बाहेर काढण्यासाठी माझा प्रकाश मी तुमच्यापर्यंत देत आहे. जर तुम्ही हे माझे बोल पूर्ण मनाने स्वीकार कराल तर कुठल्याही क्षणी तुझ्यासोबत अद्भुत चमत्कार घडू लागेल. विश्वास ठेव, कारण मी तुझ्यासाठीच कार्य करत आहे. नेहमी लक्षात ठेवा, देव कधीही जे काही वचन देतात त्याचे पालन करतात. मग तुम्हीही जे मी तुम्हाला सांगत आहे ते ऐकून मनावर घ्यावे आणि आपल्या खूप काही संकटांना, खूप काही क्लेशांना माझ्या चरणावर सोपवून निश्चिंत असावे, तरच तुम्ही पुढे जाण्याचा मार्ग शोधाल. देव म्हणतात, तुझा भाग्योदय निश्चित आहे, कारण मी सतत तुझ्या सोबत आहे. तुझी काळजी आणि तुझे क्लेश दूर करणारा हा संदेश ज्या क्षणाला तुझ्यापर्यंत येईल त्या क्षणापासून तुझ्या आयुष्यातील ते दुःख, ते क्लेश आणि त्या खूप काही कटकटी, वादविवाद यातून तुला मुक्तता देण्यात येईल. बाळा, मी सतत तुमच्यासाठी कार्य करत आहे.
स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझ्यासाठी बंद असलेली द्वारे कित्येक वेळेपासून जी आजपर्यंत उघडलेली नाहीत काही कारणांमुळे, आता ते सर्व काही कारण देव नष्ट करून त्या जागी तुला ते सर्व काही आनंद देऊ इच्छितात. त्या द्वारातून येणारे प्रत्येक आशीर्वाद तुला प्राप्त होतील आणि तुझे जीवन बदलण्याच्या आणि उच्च स्तरावर जाण्याच्या तयारीत आहे. तू सज्ज आहेस? जर तू या क्षणाला देखील सज्ज असशील तर माझे आशीर्वाद तुला प्राप्त होऊन ते मार्ग तुला सापडू लागतील, ते मार्ग तुला मिळू लागतील, ते मार्ग तुला दिसू लागतील. बाळा, सज्ज हो आणि ते सर्व काही येणारे आशीर्वाद स्वीकार कर. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी माझ्या आशीर्वादांचा वर्षाव तुझ्यावर करण्यासाठी या रात्रीतून काही चमत्कार करेल. जर जो कोणी या संदेशाला ऐकत आहे त्याला पुढील चोवीस तासात एक मोठी आनंदाची बातमी मिळणार आहे. माझ्या चमत्कारांसाठी सज्ज व्हा, कारण ते तुमच्या दिशेने योग्य वेळेवर येत आहेत. तुम्ही जेव्हा एकटे असाल किंवा तुम्ही जेव्हा खूप काही संकटात असाल तेव्हा देखील मी माझे कार्य सुरू ठेवेन आणि तुम्हाला योग्य त्या वेळेवर ते आशीर्वाद प्राप्त होतील. मला माहीत आहे, कठीण वेळ टाळण्यासाठी तुम्ही खूप काही देवाची सेवा करत आहात, मनोभावे देवाला प्रार्थना करत आहात, तर येणारे आशीर्वाद हे तुमच्यावर वर्षाव करतील आणि तुमचे जीवन समृद्ध आणि आनंदी होईल. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझ्यावर होणारा प्रत्येक अन्याय मी दूर करेल आणि त्यातून तुला असा मार्ग दाखवेल जिथे तुझ्यासाठी न्याय केला जाईल. तुझ्यासाठी जे अन्याय शोधू इच्छितात ते तुझ्यापासून दूर करू इच्छितो. तुझे शत्रू जे काही तुझ्यावर खूप काही जोर टाकत आहेत, तुला त्या चुकीच्या मार्गाने नेण्याचा ढकलण्याचा प्रयत्न करत आहेत, त्यांना मी तुझ्यापासून दूर करेल, कारण माझे आशीर्वाद तुमच्यासाठी निरंतर येत आहेत. विश्वास ठेवा, देवाचे कार्य सतत तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठीच आहे. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी तुझ्या शत्रूंचा पराभव करेल आणि तुला तो योग्य मार्ग दाखवून तुझ्यासाठी तुला विजयी करण्यासाठी ते मार्ग शोधून देईल. तू त्यावर चाललास की तुझा विजय निश्चित होईल. जर तू तयार असशील तर होय म्हणून टाईप कर.
स्वामी म्हणतात, बाळा काळजी करू नकोस. तुझे यश, तुझी संपत्ती, तुझे सुख, तुझे वैभव वाढवणारे आशीर्वाद काही काळातच तुला प्राप्त होतील. त्यासाठी सज्ज हो, कारण ते सर्व काही एक एक करून तुला प्राप्त होईल. तू मागील काळात जे काही कष्ट सहन केले आहेस, पण आता इथून पुढे तुला त्या काही दशा, ते सर्व त्रास नष्ट झालेले दिसून येतील, कारण देवाचा आशीर्वाद तुझ्यावर आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबावर आहे. विश्वासाने हा संदेश जे कोणी ऐकत आहे त्या माझ्या प्रिय भक्तांवर माझा आशीर्वाद सतत राहील. त्यांच्या सर्व काही गरजा पूर्ण होतील. त्यांना माझ्या आशीर्वादाने तेही मिळेल जे त्यांच्यासाठी अशक्य वाटत होते. मी चमत्काराचा देव म्हणून तुम्ही मला जाणता. होय, ते सर्व काही तुमच्यासाठी घडेल. तुम्हीही योग्य मार्गावर, सत्याच्या मार्गावर चालणे सुरू ठेवा. कधीही आपल्या वाणीने कुणाचा अपमान करू नका. मोठ्यांना तो मान सन्मान द्या. कुणालाही दुखावल्या जाणार नाही असे वागणे सुरू ठेवा. सर्व काही तुमच्या हितासाठी देव करतील यावर विश्वास ठेवा. तुमची प्रगती वेगवान गतीने होणार आहे. सुख, समृद्धी आणि आनंदाने तुमचे जीवन परिपूर्ण होणारे. हा संदेश जर तुम्ही ऐकला आहे तर तुम्ही स्वामी भक्त असून स्वामींच्या सेवेत रत आहात आणि स्वामींची सेवा तेच करू शकतात ज्यांना स्वामी निवडतात. तर तुम्ही भाग्यशाली आहात. स्वामींनी तुमची निवड केली आहे. स्वामींचे हे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. कुणाचे मनोबल कमी झाले असेल तर नक्कीच हा संदेश त्यांच्यापर्यंत पाठवण्याची तुम्ही योजना केलीत तर तुम्ही स्वामींचे आशीर्वाद प्राप्त कराल. तुम्ही भाग्यशाली व्हाल. तुमच्या पुण्यात भर पडेल. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुख आनंद देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.